मला मणक्याचा त्रास भरपूर होता. त्याच्यामध्ये मी लोकलला बरेचसे डॉक्टर चेक केले, त्यांना दाखवले, पण त्यामुळे काही फरक पडला नाही मला. त्यासाठी मी सिटी प्राईड मल्टीस्पेशालिस्ट kagal इथे ट्रीटमेंट घेतली. इथे डॉक्टरांना व्हिजिट केलं मी, डॉक्टरांना दाखवला, ट्रीटमेंट केली. डॉक्टरांनी परत एक्सरे, MRI केला, ट्रीटमेंट चेक केली, MRI check केलं आहे. मला त्यांनी सांगितले की ह्या तुमच्या मणक्यामध्ये गॅप असल्यामुळे प्रॉब्लेम आहे, त्यांना तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, ऑपरेशन तुम्ही करून घ्या. म्हणून मला ऑपरेशन करण्यामध्ये टेन्शन आलं की इथं माझं आर्थिकदृष्ट्या मला प्रॉब्लेम येईल असं वाटलं मला. मात्र या हॉस्पिटलमध्ये कॅशलेसची सुविधा आहे, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या मला काही प्रॉब्लेम आला नाही. बराचसा खर्च आला असता, मात्र कॅशलेसमुळे मला प्रॉब्लेम आला नाही. त्यामुळे माझं मणक्याचं जे ऑपरेशन आहे ते व्यवस्थितरित्या पार पडलं, सक्सेसफुल झालं ऑपरेशन माझं. त्यानंतर ऑपरेशन तर मला 2 दिवस त्यांनी ICUमध्ये ठेवलं आहे. ICU सुविधा पण उत्तम आहे, काही प्रॉब्लेम नाही. तिथून मला माझ्या रूममध्ये शिफ्ट केले, रेग्युलर रूममध्ये. तिथे मला ट्रीटमेंट घेतली. इथले प्रत्येक स्टाफ, नर्सिंग स्टाफ राहू दे, ब्रदर्स राहू देत, डॉक्टर स्टाफ राहू देत, बाकी कुठले सगळे स्टाफ सुविधा चांगले आहे. वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करतात, विचारपूस करतात, तुम्हाला तुमची तब्येतीबद्दल विचारपूस करतात, काही प्रॉब्लेम येऊ देत नाही इथं. त्यामुळे आपली सिटी प्राईड हॉस्पिटलचा मी मनापासून पूर्णपणे आभारी आहे.